नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये जेव्हा डी पी दादा यांचे वडील जेव्हा घरामध्ये आले होते तेव्हा बऱ्याच जणांना एक गोष्ट लक्षात आली की नाही मला माहिती नाही, परंतु एक मला बघून एक म्हणजे वेगळी गोष्ट एक लक्षात आली की तिथे बिग बॉसने जेव्हा म्हणल्याप्रमाणे की एका मुलाचं स्वप्न होतं की आपल्या वडिलांना त्याने एक शाबासकीची थाप म्हणून द्यावी. खरंच मित्रांनो, ही गोष्ट फार मोठी असते आणि प्रत्येकांना ही संधी मिळत नसते. ही फार मोठी गोष्ट आहे की आपल्या वडिलांना तो मान मिळावा. आपल्याला देखील तो म्हणजे एक वाटते आतमधून की तो मुलगा म्हणून आपल्याला देखील तो मान मिळावा आणि तो मान खरंच डी पी दादांना मिळालेला आहे आणि त्यांच्या आईकडून पण त्यांना तो मान मिळाला आहे की आपल्या माझा एक मुलगा बा तिथे गेला आणि एवढा चांगल्या प्रकारे खेळत आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं त्याला प्रेम मिळत आहे. हे बघणं सगळं खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. खरंच प्रत्येकाच्या काळजामध्ये डी पी दादा खरोखरीच जाऊन पोहोचलेले आहे त्यांच्या कलेच्या जोरावर, मग त्यांच्या व्हिडिओच्या जोरावर, त्यांच्या माध्यमातून असो, त्यांच्या रील्स व्हिडिओच्या किंवा त्या कॉमेडी व्हिडिओच्या माध्यमातून असो. खरंच मित्रांनो, फार मोठी गोष्ट आहे. आणि ज्याप्रमाणे बाकी दाखवलेलं होतं की डी पी दादा कसे रडले ते पहिल्यांदाच मित्रांनो मला असं वाटते की त्यांना एवढं रडताना प्रत्येकाने बघितलेलं असेल, नाहीतर मला देखील कधी आठवत नाही की डी पी दादा एवढे प्रचंड रडले असतील म्हणून. जो व्यक्ती जो आता आपल्या कॉमेडीच्या जोरावर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रालाच थोडंसं पूर्ण देशभरात पूर्ण जगात प्रत्येकाला आपल्या कॉमेडीच्या जोरावर हसत असतो, तो एकाएकी रडायला लागतो, त्याच्याकडे ती हळवं मन पण असतं. हे बघून खरंच मित्रांनो मन भरून येतं आणि आपल्या मिळा आपल्या वडिलांकडून मिळालेली ती शाबासकीची थाप खरंच मित्रांनो खूप प्रशंसनीय आहे. ही गोष्ट त्यालाच कळणार ज्या ज्यांना वडील आहे, आई आहे, त्याची किंमत फक्त त्यांनाच कळत असते, प्रत्येकाला नाही कळणार ते. काही लोकं तर या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच काम करेल, ते खोड्या काढायचं, त्यांना तेवढंच जमतं. कॉम कमेंटच्या माध्यमातून म्हणा किंवा आणखी माध्यमातून म्हणा, हेट पसरवण्याच्या माध्यमातून म्हणा, त्यांना फक्त ते तेवढंच जमणार आहे. परंतु मित्रांनो खरंच खूप भारी होतं ते सगळं बघण्यासारखं.
एक त्या भागामध्ये खूप मी जरा म्हणजे एक बरीच गोष्ट छान मला दिसलेली आहे. एक एक संस्कारी मुलगा कसा असावा, एक वडिलांचं प्रेम आपल्या मुलाकरिता कसं असावं आणि त्यांची इच्छा देखील होती की ते बिग बॉसच्या घरात आपल्या मुलाला पाहण्याची, जे बिग बॉसने जे बोललं ते गोष्ट मित्रांनो खरीच झालेली आहे. आणि त्यांना ते वडिलांची थाप जी मिळाली आहे, जे वडिलांचं प्रेम मिळालं आहे, ते खरंच कमालीची गोष्ट आहे. आणि राहिली गोष्ट तर आता थोडं एक निक्कीबद्दल बोलणार आहे. मला एक गोष्ट कळत नाही, हिला जर बिग बॉसला हिच्या ब या निक्की तंबूबद्दल एवढाच जर जिव्हाळा, एवढाच जर प्रेम असेल, एवढंच जर होतं, तर मग एवढं सगळं शो लांबून ठेवायची मला वाटते गरज नाही. तिला प्रत्येक वेळेला मी बघत आलेलो आहे. माझं तिच्याशी काही म्हणजे वैयक्तिक म्हणजे खूप असं म्हणजे भांडणासारखं नाही आहे की काही म्हणजे मी तिला नापसंत एकदमच करतो असं नाही आहे. परंतु मित्रांनो, मला एक गोष्ट खटकते जे वारंवार मला चांगली नाही आवडत, जे मला वाटते ते मी स्पष्टपणे तुमच्या सर्वांच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. ती म्हणजे अशी का तिला वेळोवेळी जर संचालन, वेळोवेळी जर आता कालचाच एक टास्क घ्या, तिच्यामध्ये ते बिग बॉसने एक टास्क दिला होता, जेवण बनवून सगळ्यांना दोन टीममध्ये ते टास्क वाटला गेला आणि जेवण जेमिनी तेलतर्फे एक कुकिंगचं काम दिलं होतं दोन टीममध्ये. एका टीममध्ये डी पी दादा होते, दुसऱ्या टीममध्ये अभिजित होते. तर बी टीम जी होती ती धनंजय पवार यांची होती आणि ए टीम जी होती अभिजित दादा यांची होती. तर ए टीमला विजयी केलेलं गेलं. चांगली गोष्ट आहे, खूप चांगल्या प्रकारे तो टास्क झाला. परंतु ज्या मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तुला या निक्की तंबूला दरवेळी संचालन करण्याची संधी का बरे दिली जातं आणि सगळ्यात पुढं तिथं तिचंच म्हणजे सगळ्या गोष्टीला तिलाच पुढं पुढं का का बरं नाचवलं जातं. मग तुमचा हा शो पूर्ण जर निक्की तंबूचा जर नावावर नाचत असेल मग शोच उघडायला नाही पाहिजे होता. तिलाच ट्रॉफी देऊन एका दिवसात एकच एपिसोड दाखवायला पाहिजे होता आणि शो समाप्त करायला पाहिजे होता. एवढं लांबवण्याची दाखवायची गरज नाही. पुढं पुढं ते पुढं पुढं तिला एवढं असं नाचवलं जातं आहे की जणू करून तेच त्या शोची मालकी नाही करत असेल कदाचित, मला माहिती पण नाही. मग बिग बॉस एवढ्या इशाऱ्यावर तिचा का बरं नाचतात हा प्रश्न प्रत्येकालाच पडलेला आहे. आणि मग इशाऱ्यावर नाचायचंच काम असेल आणि तेच जर या मग शोची जर मालकी नसेल, प्रत्येक वेळी तिला पुढं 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 केलं जातं आहे. बाकीचे पण लोक आहे त्यांना संधी द्या. वर्षाताई होत्या, जान्हवी होत्या, अंकिता होत्या, आर्या होती, त्यांना सगळ्यांना पुढं न करता हिलाच दरवेळेला पुढं पुढं केलं जातं आहे, कसल्या कामाला? मग हा शो जर तिच्यासाठी जर होता तर तिलाच ट्रॉफी देऊन सुरुवातीला एकच दिवसासाठी हा शो चालवायला पाहिजे होता आणि मोकळं करायला पाहिजे होतं, संपला की विषय. तेवढं काय होतं त्यात? तर मला तिच्याबद्दल काही जास्त बोलावंसं पण वाटत नाही, कारण की अशा व्यक्तीबद्दल मला फारसं जास्त काही बोलावं असं खरंच मनापासून काही वाटत नाही. शेवटी ज्याचं ज्याचं त्यांनी काय ठरवावं. ज्याच्या त्या मित्रांनो एकच गोष्ट बोलून माझ्या मनात खूप होतं की एक ही ट्रॉफी, मला माहिती आहे ही ट्रॉफी फक्त एकालाच मिळणार आहे, परंतु मला असं वाटलं की एक ग्रुप म्हणून त्या ग्रुपमध्ये बी ग्रुपचं मी बोलणार आहे, धनंजय पवार, अभिजित दादा, अंकिता चव्हाण आणि सूरज या टॉप फाईव्हमध्ये लोकांना मला बघायचं पण आहे. आणि एक इच्छा होती मनात की एकालाही ट्रॉफी न मिळता या चौघांनाही ट्रॉफी मिळावी. खरंच मनापासून मित्रांनो मला खूप इच्छा होती, कारण की एकाला जर मिळालं तर बाकीच्यांचं मन देखील दुखावेल, त्यापेक्षा एकालाही न मिळता ही ट्रॉफी जर चौघां मिळून जर ही ट्रॉफी मिळाली एक ग्रुप म्हणून, खरंच मित्रांनो खूप आनंद होईल. ह्या एकट्याला ट्रॉफी मिळणं ही वेगळी गोष्ट आहे, माहिती आहे मला की ते एकालाच मिळणार आहे, परंतु असं होणार देखील नाही, तेवढंच खरं मलाही माहिती आहे. तर मित्रांनो हा शो तसाही त्या निक्की तंबूसाठीच आहे, एवढं प्रेक्षकांना माहीतच पडलेलं आहे. असं म्हणा शेवटी ज्याचं ज्याचं. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन नसाल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो तुमचं भरभरून प्रेम माझ्या व्हिडिओसाठी भरपूर असायला हवं. तुम्ही मित्रांनो खूप तुमचा सपोर्ट असलाच पाहिजे एवढंच मी म्हणेन, आणि व्हिडिओला पूर्णपणे बघत चला एवढंच म्हणायचं होतं. आवडलं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.